लोकांना जर तुम्ही विचारला तर ते सांगतात की पैसे आम्ही झाले नाही कारण मी सक्ष कटच करतात ना पैसे सक्सेकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हे त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला माहिती असलं पाहिजे समोर आहे पण आता आमच्या जे प्र, प्र, जा हो। एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर, पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पहाटे पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे कारण थाराशिवानी तर तुम्ही तिथे ना कलेक्टरशी नाही सर मी समजून घेतलीय सम्झा लेकिन दे ताना दे ताना सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये आहे मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम किट्स तीन लोकांना शक्य नाही आहे म्हणून आम्ही गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किती किट किती किट दोनशे आता सध्याला वाटतोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर इथे इथले पूर्ण महाराष्ट्राचे आहात ना तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता साडेसातशे गरज आहे तीनशे आहे

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना तीन हजार लोकांना साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे सर हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय सर हो वाढवतो आहे व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज 24 फोर चॅनलला सब्स्क्राइब करा